सांगली महापालिकेत भगवा फडकवण्याचा निर्धार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांची तयारी सुरू. आगामी सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार त्यांनी केला असून त्यासाठी पक्ष संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. या अनुषंगाने त्यांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी वाढवल्या आहेत. शिंदे गटात गेलेल्या काही माजी पदाधिकाऱ्यांना पुन्हा पक्षात आणण्याचे प्रयत्नही त्यांनी सुरू केले असून अनेक पदाधिकारी पुन्हा स्वगृही परतले असल्याची माहिती राजपूत यांनी दिली. विशालसिंग राजपूत म्हणाले, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका देखील शिवसेना ताकदीने लढवेल. यासाठी लवकरच एक भव्य जनसंवाद मेळावा घेण्यात येणार आहे. याशिवाय माजी 5 नगरसेवक शिवसेनेच्या संपर्कात असून लवकरच ते मुंबईत मातोश्रीवर जाऊन पक्षप्रवेश करतील, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताह साजरा करण्यात येणार असून यामध्ये गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसेना हा उपक्रम राबवला जाणार असल्याची माहितीही राजपूत यांनी दिली.
शहरी जिल्हा प्रमुख सांगली आणि मिरज विधानसभेचा मला जिल्हा प्रमुख उद्धवजींनी नेमलेला असून प्रमुख जबाबदारी माझ्यावर सांगली मिरज कुपवाड महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ह्याची जबाबदारी दिलेली असून तर जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायची जबाबदारी माझ्यावर आता दिलेली आहे उद्धवजीनं. त्याचप्रमाणे काही राजकीय पक्ष, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शिंदे गट असेल, ह्यातले आजी माजी काही 5 नगरसेवक आहेत, त्यांचा मी उद्धवजींच्या समोर लवकरात लवकर प्रवेश घेणार आहे. त्याचबरोबर मिंदे गटात काय आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेले होते, ते ढवळे आणि म्हैसाळ त्यांचाही प्रवेश मी करून घेतलेला आहे. फक्त आता माझ्या भागातलं एक भोसे गाव राहतं आहे, त्या गावातले सुद्धा काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची माझी कालच बैठक रात्री झाली आहे, त्यांचाही प्रवेश मी करून घेतो आहे. 20 तारखेपासून सन्माननीय उद्धवजी साहेब यांचा 27 तारखेला वाढदिवस भगवा सप्ताह आम्ही जेणेकरून महापालिका डोळ्यासमोर घेऊन महापालिकेच्या हद्दीमध्ये शाखा उद्घाटन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेत आहे.